हा, मग ती ही आली असेल, ती पोलीस पाटील.
कॅलेंडर आहे ना?
कॅलेंडर
ते ना मी नसल्यावर ते अं, हिने सांगायचं ना, तुम्ही थांबा घरी, मी येणार आहे म्हणून.
आहे ना,
नाही ना, मला तरी सांगायचं, मी थांबलो असतो ना घरी.
हे तुमचंच आहे ना?
मी पण ते आता एक स्क्रीनशॉट काढून ठेवला माझ्याकडं.
कोणाचा?
हम्म.
मला एक कॉल आला होता, कारण ते विवोच्या हँडसेट आहेत का कोणाकडे?
काय काय?
ऑदर मोबाईल आहे का आपल्याकडं? ऑदर other brand other brand one plus वगैरे का
आहे का? हा, आहे ना.
विवोचा आहे ना?
नाही?
सॅमसंग मध्ये सुद्धा.
अं, ते कॅलेंडर असतं बघा ना इनबिल्ट मध्ये, मोबाईल मध्ये आलेले बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये, त्याच्या जागी चेक करू ना आपण.
हा, करा ना, तुमच्याकडे नाही.
माझा विवोचाच आहे, त्याच्यात पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवलाय.
हा, मग आमचं म्हणणं तिथंच आहे.
अं, हा, मला समजलं ते.
हा, का तुमच्या ऑफिसला वरती कळवायला पाहिजे का हे छत्रपती शिवाजी महाराज आपले बाप आहेत आणि बापाला असं एकेरी नावाने उल्लेख होत नाही, आहे का नाही? हा, मग त्या कंपनीच्या तुमच्या अधिकाऱ्यांना कोण आहे ना, त्यांना लाईन घ्या, फोन लावा.
बरोबर सर. अं, मी कसं सर, फक्त एक मिनिट फक्त आहे ना, आपलं जो अदर ब्रँड आहे का, म्हणजे विवो सोडून अदर ब्रँड आहे का?
हा, बोल.
म्हणजे सॅमसंग वगैरे?
ते राहू द्या ना तुम्ही, त्यांना
काय करायचं त्यांचं?
नाही नाही, ते मी दाखवलं असं तुम्हाला.
ते राहू द्या.
त्यांचं काय करायचं आम्ही बघतो.
त्यांचं बरोबर, त्यांचं आम्ही बघू.
ते सॅमसंग वाल्यांचा सॅमसंग वाल्यांचा असेल ना, त्यांच्याकडे बघतो आम्ही.
त्यांचं आम्ही बघतो, आम्हाला विवोच.
साहेब नमस्ते, आपलं नाव काय? बनसोडे. तुम्ही कुठं पुण्याच्या ऑफिसचं काम बघता का? पुणे रिजनचं संपूर्ण? हं. मग आता तुम्हाला एक आम्ही पत्र इथं ऑफिसला देतोय. पत्र असं आहे, तुम्ही ते वरती लवकरात लवकर कळवायचे की आपल्या ज्या कॅलेंडरमध्ये, विवोच्या कॅलेंडरमध्ये जी एकोणीस फेब्रुवारी दाखवली ती शिवाजी जयंती असं केलंय. हं. आपल्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज जयंती अशी पाहिजे, बरोबर ना? हा, तर ते तेवढं तुमच्या कॅलेंडरला किती वेळात अपडेट होईल तेवढं मला तुम्ही सांगा. तो पहिला फोटो नंतरचा फोटो यांना पाठवायचा, हे मला पाठवतील. मी आता पत्र देतोय, हे आजच्या दिवसात झालं पाहिजे. आज नाही झालं आज नाही आज नाही झालं ते तुमचं ऑफिस मला इथं नारायणगावात आणि आजूबाजूच्या परिसरात बंद करावं लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हा हा.
त्याला पत्र कुठं खाली घ्यायचं?
आता इथून जागाच नाही राहिलं तर काय?
गोळी मार.
थांबव एक मिनिट.
ए, तू करा.
हा ना, एक मिनिट.
तेव्हाच म्हणतो मी खाली घ्या, सगळ्या आधी.
मग वडा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी. त्यामुळं लवकर घ्यायचं. माझा नंबर घे. या दोन मिनिटं. पत्र द्यायचे. हो, चला पत्र देऊ वरती ऑफिसला या.
हा, मग ती ही आली असणार, ती पोलीस वाली.
कॅलेंडर आहे ना?
कॅलेंडर
ते ना मी नसल्यावर ते हिने सांगायचं ना, तुम्ही थांबा घरी, मी येत आणि नाही नाही, मला तरी सांगायचं, मी थांबलो असतो ना मग घरी.
आहे ना, हे तुमचंच आहे ना?
मी पण ते आता एक स्क्रीनशॉट काढून ठेवला माझ्याकडं.
कोणाचा
हम्म.
मला एक कॉल आला होता, कारण ते विवोच्या हँडसेट आहेत का कोणाकडे?
काय काय
ऑदर मोबाईल आहे का आपल्याकडं? Other other brand other brand one plus वगैरे का
आहे का? हा, आहे ना.
विवोचा आहे ना.
नाही?
सॅमसंग मध्ये सुद्धा.
अं, ते कॅलेंडर असतं बघा ना इनबिल्ट मध्ये, मोबाईल मध्ये आलेले बघा प्रत्येक याच्यामध्ये, त्याच्या जागी चेक करू ना आपण.
हा करा ना, तुमच्याकडे नाही.
मा- माझा विवोचाच आहे, त्याच्यात पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे.
तुमच्याकडे असेल ना.
हा, मग आमचं म्हणणं तिथंच आहे.
पण अं, हा, मला समजलं ते.
हा, का तुमच्या ऑफिसला वरती कळवायला पाहिजे का हे छत्रपती शिवाजी महाराज आपले बाप आहेत आणि बापाला असे एकेरी नावाने उल्लेख होत नाही, आहे का नाही? हा, मग त्या कंपनीच्या तुमच्या अधिकाऱ्यांना कोण आहे ना त्यांना लाईन घ्या, फोन लाव.
बरोबर सर. अं, मी कसं सर, फक्त एक मिनिट फक्त आहे ना, आपलं जो अदर ब्रँड आहे का, म्हणजे विवो सोडून अदर ब्रँड आहे का, म्हणजे सॅमसंग वगैरे?
हा बोल,
ते राहू द्या ना, तुम्ही
काय करायचं त्यांचं?
नाही नाही, ते मी दाखवलं असं तुम्हाला.
काय करायचं? ते राहू द्या.
त्यांचं काय करायचं आम्ही बघतो.
त्यांचं बरोबर, त्यांचं आम्ही बघू.
ते सॅमसंग वाल्यांचा सॅमसंग वाल्यांचा असेल ना त्यांच्याकडे बघतो आम्ही.
आम्ही बघतो, आम्हाला विवोच.
साहेब नमस्ते, आपलं नाव काय? बनसोडे. तुम्ही कुठं पुण्याच्या ऑफिसचं काम बघता का? पुणे रिजनचं संपूर्ण? मग आता तुम्हाला एक आम्ही पत्र इथं ऑफिसला देतोय. पत्र असं आहे, तुम्ही ते वरती लवकरात लवकर कळवायचे की आपल्या ज्या कॅलेंडरमध्ये, विवोच्या कॅलेंडरमध्ये जी एकोणीस फेब्रुवारी दाखवली ती शिवाजी जयंती असं केलंय.
हं. आपल्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज जयंती अशी पाहिजे, बरोबर ना? हा, तर ते तेवढं तुमच्या कॅलेंडरला किती वेळात अपडेट होईल तेवढं मला तुम्ही सांगा. तो पहिला फोटो नंतरचा फोटो यांना पाठवायचा, हे मला पाठवतील. मी आता पत्र देतोय, हे आजच्या दिवसात झालं पाहिजे. आज नाही झालं आज नाही आज नाही झालं ते तुमचं ऑफिस मला इथं नारायणगावात आणि आजूबाजूच्या परिसरात बंद करावं लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा हा त्याला पत्र कुठं खाली घ्यायचं?
आता इथून जागाच नाही राहिलं तर काय?
गोळी मार.
थांबव एक मिनिट.
ए तुकाराम, तेव्हाच म्हणतो मी खाली घ्या, सगळे आले.
पाहुणे.
मा- वडा आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
तेवढं लवकर घ्यायचं, माझा नंबर घे.